नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. सध्या vasai virar शहरात वारंवार वीज पुरवठा हा खंडित होतोय. याबाबत राजकीय पक्षाच्या नेमक्या काय भूमिका आहेत ते आता आपण जाणून घेऊया. सर, तुमचं नाव?
माझं नाव स्वप्नील अविनाश बांदेकर. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा नालासोपारा विधानसभेचा तालुका प्रमुख आहे, तसंच माजी नगरसेवकसुद्धा आहे.
सर, शहरात स- सतत वीज पुरवठा हा खंडित केला जातोय, तर त्याबाबत तुम्ही काय सांगाल?
या तक्रारी आणि ह्या ज्या समस्या आहेत या vasai तालुक्यात गेली अनेक वर्ष आहेत. म्हणजे लोकांना एक बा एका बाजूने भरमसाठ बिलं द्यायची, परंतु सुविधा कुठल्याच द्यायच्या नाही. आपण बघितलं की सरकारने यांना वेळोवेळी निधी दि निधी दिलेला आहे की ज्या आपल्या वीजतारा आहेत या अंडरग्राऊंड करण्यासाठी सुद्धा भरमसाठ निधी आला आहे, परंतु आजपर्यंत vasai तालुक्यातल्या बहुतांश विभागातल्या वीज तारा वरती असल्याकारणाने त्याच्यावर मग झाड पडून तुटणे किंवा कुठलेही जनावरं पक्षी बसून त्याचा वारंवार खंडित होणं, ट्रीप होणं हे वारंवार चालू आहे. आणि vasai तालुक्यामध्ये बहुतांश भागात हे पाणी भरत असल्याने काही काही ठिकाणी अति पाणी साचल्यामुळे सुद्धा वीज पुरवठा बंद केला जातो. या समस्या गेल्या अनेक वर्ष पक्षाच्या माध्यमातून आम्ही मांडत असतो, परंतु त्यावर आजपर्यंत कुठलीही ठोस अशी कारवाई झालेली नाही.
शहरात ज्या अ, लोंबकळणाऱ्या तारा आहेत त्यामुळे शहर देखील एकीकडे विद्रूप देखील होत आहे आणि त्या लोंबकळणाऱ्या तारामध्ये ना नाहक बळी देखील जात आहेत, तर त्याबाबत काय सांगाल?
या बाबतीत आम्ही महावितरणला या अगोदरसुद्धा निवेदन दिले. आत्ताच गेल्या आठवड्यातसुद्धा आम्ही महावितरणची पक्षामार्फत शिष्टमंडळाने भेट घेतली होती आणि त्यासुद्धा हे प्रमुख मुद्दे होते की जे एच टी लाईन आहेत त्या ॲटलिस्ट कोटेड असाव्या, जेणेकरून जे हे शॉक लागण्याचे जे प्रकार आहेत, त्याचबरोबर जे विद्युत वाहिनी आहेत ज्यांचे यांचे फीडर बॉक्स आहेत ह्यांचे त्याच्या आपण बघितले की ते गंजलेल्या अवस्थेत आहेत आणि ते तुटलेले आहेत, जेणेकरून एक लहान मुलगा जरी तिकडनं पास होत असेल आणि जर समजा ला लिकेज होत असेल इलेक्ट्रिसिटी, तर या दुर्घटना आपल्या इकडे वारंवार घडत आहेत, परंतु एम एस सी बी आजही त्याच्यावर कुठेही लक्ष देताना दिसत नाही.
आता नुकतंच आता दोन बळी गेलेत विजेचा शॉक लागून, तर त्याबाबत काय सांगाल?
मी तेच सांगतो की एखादा मुलगा किंवा एखादे कुठलेही व्यक्ती मेल्यानंतर जाग येण्या अगोदर जर या गोष्टी, कारण एम एस सी बीचं काम आहे की पावसाळ्या अगोदर ते लोकांनी या सगळ्या गोष्टीची बाब पडताळणी करणं गरजेचं असतं. कारण नालासोपारामध्ये बहुतांश ठिकाणी हे पाणी साचतं, त्या ठिकाणी जे काय त्यांचे बॉक्स असतील मीटरचे ते असतील किंवा ह्या ज्या विद्युत वाहिनी आहेत ह्यांची चेकिंग करणं गरजेचं आहे. परंतु हे लोकं असं दाखवतात की आम्ही पावसाळ्यापूर्वी याचा आढावा घेतला आहे, परंतु तरीसुद्धा या घटना का घडतात? मग एखादा मूल जेव्हा एखाद्या घरचा आधार जातो त्याच्यानंतर त्यांना फक्त आर्थिक रूप मदत करून त्याचं काही आपण साध्य करत नाही.
या ठिकाणी तीस वर्ष सत्ताधारी पक्ष असून देखील असा कारभार चालतो, तर याबाबत काय सांगाल?
मी सत्ताधाऱ्यांनाच ह्याचा कुठेतरी दोष देईन की आज मुंबई असेल, बाकीच्या ठिकाणी असेल, ज्या काय प्रायव्हेट इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, रिलायन्स आले आहेत, अदानी आलेत, की ज्या कोण आपल्या इकडे आहे, टाटाचे आहे, तिकडे अशा घटना आपल्याला जास्त घडताना दिसत नाही. कारण भलेही दोन रुपये जास्त घेत असतील युनिट मागे, परंतु सुविधा ह्या या तेवढ्याच लेवलला देतात. परंतु आपल्या इकडे महावितरणचा हा भोंगर कारभाराबद्दल इकडचे स्थानिक प्रतिनिधी कधीच विधानभवनात असतील कधी बोलताना आम्हाला दिसले नाही की या त्यांनी पोटतिडकीने या गोष्टी मांडल्या आहेत. आत्ताच आपल्या vasai virar मध्ये जवळजवळ दोन ते तीन दुर्घटना झाल्या आहेत. त्यातली एक दुर्घटना ही माझ्या स्वतःच्या वॉर्डमध्ये झाली, मी स्वतः होतो तेव्हा, की पाणी भरलेलं असताना कॅपॅसिटर फुटल्यामुळे लिकेज होऊन ती पूर्ण पाण्यात उतरून तो मुलगा दगावलाय. त्याला आर्थिक रूपात मदत करणं हेच जर आपलं काम असेल तर मग यापुढे कोणी कोणाकडे जावं?
अ, तुम्ही आता जसं म्हणालात की तुम्ही आता महावितरणला निवेदन दिलंय, तर ह्यापुढे तुमची काय भूमिका असेल?
महावितरणांना आम्ही टाइम बॉन्ड दिलेला आहे की जे जे आमच्या पदाधिकाऱ्यांना ज्या गोष्टी निदर्शनास आल्या त्या त्यांना आम्ही दाखवून दिल्या आहेत. जर त्या वेळेत त्यांनी त्याची दुरुस्ती केली नाही तर यापुढे आंदोलनाची भूमिका ही पक्षाच्या मार्फत राहील.
आताच आपण स्वप्नील बांदेकर यांची भूमिका ऐकली. यावरती आता महावितरण आणि प्रशासन कसं पाहत आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.